नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावी. मुख्यमंत्री गावी आल्यानंतर या ठिकाणी जनता दरबार, प्रत्येक वेळी जनता दरबार भरवत असतात, सर्वसामान्य माणसाला वेळ देत असतात. आपण या ठिकाणी पाहू शकता, या थोड्याच वेळात मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. या जनतेला जे जी कामं घेऊन आलेले आहेत त्या सर्वांना दिलासा देण्याचं काम मुख्यमंत्री करणार आहेत. आणि नक्कीच या ठिकाणी काही एक भेटायला आलेल्यापैकी मी चिमुकलीला विचारतो, मला काय कशासाठी तू आज मुख्यमंत्र्यांना भेटतोय, काय सांगशील?
नमस्कार, माझे नाव ऋग्वेदी सचिन आलू.
इकडे बघा,
मी हडपसर पुणे येथे राहते. माझं वर्ल्ड रेकॉर्ड झालेले आहे. मी 51 ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोवाडे म्हणलेले, त्याच्यामुळे माझं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डला रेकॉर्ड झालेला आहे. म्हणून मी आज इथे मुख्यमंत्री साहेबांना भेटायला आले.
मुख्यमंत्री साहेबांना तू भेटणार आहे, तुझा आनंद कसा आज द्विगुणित होणार आहे, काय सांगशील भेटल्यानंतर कसा तुझा आनंद द्विगुणित करणार आहे?
मला खूप छान वाटेल त्यांना भेटल्यानंतर. मला खूप स्मृती येईल आणि मी इथे त्यांचा आशीर्वाद घेणार.
तर यांच्या चेहऱ्यावरचा मुख्यमंत्री भेटण्यासाठी आनंद आपण पाहू शकता. अजूनही काही का जे जिल्ह्यातून तालुक्यातून जे आले जनता आलेली आहे त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
मी आता साताऱ्यातून आली आहे. मी एक ग्रामपंचायत संगणक परिचालक आहे. आता सध्या आज 9वा दिवस आहे. सातारा जिल्हा परिषदेसमोर आमच्या ग्रामपंचायत महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संघटनेचं आमरण उपोषण चालू आहे. आमच्या राज्याध्यक्ष सुनीताताई आमटे या आमरण उपोषण करतात. आज 9वा दिवस आहे. त्यांच्या पोटामध्ये पाण्याचा थेंबही नाही आहे. आमच्या मागण्या आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी आमचं नागपूर अधिवेशनामध्ये दखल घेऊन आम्हाला भेट दिली होती आणि आमच्या मागण्यावर विचार करू आणि निर्णय देऊ असं सांगितलं होतं, पण अजूनपर्यंत काही निर्णय लागला नाही. आचारसंहितेच्या अगोदर आम्हाला आमचा निर्णय द्यावा यासाठी आम्ही आता परत उपोषणाला बसलोय. सातारा जिल्ह्यात आलोय, मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे. आमची आशा आहे की ते आम्हाला रिकाम्या हाताने परत नाहीत पाठवणार आणि म्हणून आम्ही त्यांच्या इथं पावनभूमीत येऊन बसलोय शिवाजी महाराजांच्या, आणि CM आम्हाला रिटर्न पाठवणार नाहीत रिकाम्या हाताने, एवढीच अपेक्षा आहे.
सर्वसामान्य जनतेला मुख्यमंत्री वेळ देतात, सर्वसामान्यासारखे भेटतात, काय सांगाल?
हो, म्हणूनच आम्ही आता त्यांच्या जनता दरबारात आलोय. आमची पण हीच अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला भेटावं. आम्ही कालपासून त्यांच्या भेटीसाठी इथं उपस्थित आहोत. आमच्या ह्या महिला 22 जण आमची काल रात्रीपासून इथं आहेत. थंडीची स्वेटर ही काहीही घेऊन आलेले नव्हते. रात्रीपासून ते थांबलेत आणि आता ते भेटतील अशी आमची आशा आहे.
माझं नाव हंबीरराव महादेव साळुंखे, मुक्काम पोस्ट देगाव, तालुका जिल्हा सातारा. आम्ही इथे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी आलो आहे की आमच्या गावची 10,000 लोकवस्ती आहे आणि त्या गावाला जवळजवळ आता 10 ते 15 वर्ष झाले आम्ही कोर्टात केस टाकलेली आहे, तरी त्या स्मशानभूमी संदर्भात आम्हाला अजूनही न्याय मिळत नाही. तेव्हा न्यायालयाला आणि न्यायविधी प्राधिकरणाला विनंती करावी ह्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटायला आलेलो आहोत.
कोर्टात केस फायनल झालेले होत आलेले निकाल आमच्यासारखा आहे.
ठीक आहे, बोला.
माझं नाव ॲडव्होकेट सुधीर सावता ससाने. मी मूळचा सायगाव, तालुका जावली येथील राहणार आहे. मी मुख्यमंत्री साहेबांना भेटायला एवढ्यासाठी आलो आहे की मी पाण्याखालील योगासनं करतो, ते त्यांच्यासमोर प्रत्यक्ष करण्याची माझी इच्छा आहे. म्हणून मी इथं त्यांना भेटायला आलो आणि निवेदन द्यायला आलो आहे की माझी पाण्याखालील योगासनं तुम्ही बघायला यावेत, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
ज्या काय मागण्या आहेत मुख्यमंत्री साहेब नक्कीच पूर्ण करतील. कॅमेरामन संजय मालुसरे, मी संतोष मालुसरे, VM news, Dare.